आता कसं करायचं? रोड तर मी लगेच सांगतो आता.
रोड करा, रोड करा.
तेरा तारखेला तेरा तारखेला नाही झालं तर चौदा तुम्ही बाकी द्या.
ऐकून घ्या, ऐकून घ्या ना एक सेकंद.
हा.
जेवढा ऍडजस्टिंग लेंथ आहे तेवढा तुम्ही चालू करा.
हा. हा.
उर्वरित कारवाई सोबत सोबत तुमची चालू द्या.
लोकांनी लोकांनी सहकार्य केलं पाहिजे.
मी तुम्हाला काय सांगतो, आम्ही जबाबदारी घेतो त्याची.
हा, कुणी ब- हे नको
आम्ही इथे एवढं
नाही नाही, भाऊ भाऊ
आम्ही शंभर टक्के सहकार्य करतो.
रोड महत्वाचा आहे ना.
भाऊ भाऊ मी तुमच्या ठेकेदार माझ्याकडे आला होता. मी प- माझ्या पहिल्या मायापासून चालू करा म्हणून सांगितलं. फक्त पद्धत एक आहे की दीड फूट तिकडून सोडून दिलं आणि इकडे आतमध्ये घालून दिलं, तसं नका करू ना.
नाही, आता पाडा हे बघ, हे इथं काय होतं, नाही नाही, दोन मिनिटं दोन मिनिटं
पार्सलिटी नका करू.
अच्छा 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 हा साहेबाचं म्हणणं पटलं मला, तुमचं म्हणणं पटलं.
माझी पहिली प्रायोरिटी रोड करायची आहे ना, रोड पहिले प्रायोरिटी आहे ना.
तुम्ही काम चालू करा फक्त जेवढं
बिलकुल बिलकुल नाही
रोड रोड जसा होईल तसा रोड पहिले करू.
आहे.
नाही, ते दोन्ही
हा.
ऐका ऐका, मला कळलं तुम्हाला माझं पडलं तर त्याचंही पाडा असं म्हणायचंय, पण आपण पहिले रोड करून घेऊ,
आम्ही करू द्यायला तयार आहोत.
नाही नाही, माझं पाडलं त्याचं पाडत
त्यानंतर तुमच्या ह्याच्यावर.
नाही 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 नाही
आहे.
हे, अहो असं नाही, हो, नाही, असे लोक
ते करू नका.
काका काका त्यांचा गैरसमज झाला.
आलेत ना माझ्याकडे, असे लोक आलेत माझ्याकडे.
एक सेकंद, एक सेकंद, एक सेकंद.
आम्ही द्यायला तयार आहोत ना, आम्ही द्यायला तयार आहोत.
नाही नाही, तुमचा गैरसमज झाला. यांनी काय सांगितलं की तुला काम चालू करायचं आणि माझं पाड इथून सुरू कर.
हा. नाही, ठीक आहे,
तरी सुद्धा जर सुरू करत नसेल.
साहेब,
नाही ठीक आहे, आपण
मी तेही बोललो
आम्ही नालीसाठी निवेदन दिला का तुम्हाला?
हा
नाल्या बनवा म्हणून निवेदन दिला का? नाही दिलं. आम्ही रस्त्यासाठीच निवेदन देतो.
नॉर्मली आपण
नाही
मग पहिले नाल्या बनवायची गरज काय आहे का तुम्ही ना
आपण त्याच हे पण आता ते हे पहा, पहिले इकडून स्टार्ट करायचं तिकडून, तो वेगळा प्रश्न.
नाही नाही स्टार्ट करू नाही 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 नाही
एक मिनिट एक मिनिट साहेब, तुम्ही वेगळे आहे. नाली पहिले का बनवली, आता याचं काही उत्तर आहे का?
नाही नाही पण मधातून कुठून स्टार्ट करा.
याचं काही उत्तर, अहो याचं काही उत्तर आहे का
एक कामाचा लेंथ तुम्ही कुठून चालू करता मला एक
नाही नाही, मान-
साहेब?
सांगा.
नॉर्मली तुम्ही कुठल्याही हायवेला जा,
नाही सर
नाही नाही नाही
पहिले
सर
कुठून चालू करता?
रस्त्यापासून चालू करते ना.
सर सर मान्य आहे ना
स्टार्ट अँड एंड पॉईंट
दोन मिनिटं, आता आता
सर, मान्य आहे
त्याचा काय?
आपलं दोन मिनिटं, आपलं उत्तर काय, आपल्याला रस्ता करायचा आहे ना.
तुमचं. तुम्ही नाली नाली पहिले घेतली, मान्य आहे आम्हाला. पण नालीची लेवल बघा. हे शहरातलं पाणी त्या नालीत जाईल तर नालीतून पाणी बाहेर पास व्हायला पाहिजे की नाही या बाजूला?
दोन मिनिटं, थिकनेस वगैरे, अहो रस्ता होईल ना आणखी, रस्ता झाल्यावर ती बरोबर ती लेवल येते, त्या
ते उंच करून ठेवलाय त्यांनी.
तसं नाही, तसं नाही,
हा, ते झालं पाहिजे.
हिशोबाने सोडलेला असतो बाबा.
पाणी आतमध्ये बाहेर गेलं पाहिजे
तेच म्हणतो
तसं होईल.
शहरात.
आता
नाही नाही, ऐकून घ्या. हा हा रोडची नाली जे म्हणते ना, पण कॉलनीतून येणाऱ्या नाल्या आहे,
पाणी कसं येईल त्याच्यामध्ये?
त्या त्याचं पाणी ते ते गेलं पाहिजे ना.
त्या नाल्याचा उतर कोणीकडे जाणार? त्या ह्या मोठ्या नाल्यातलं पाणी त्या छोट्या नाल्यात जाईल ना.
तिकडे जाईल ना मग तो.
कुठल्या तुमची इथे एक्झिट नाहीये ना,
आता ही मोठ
हा.
इथे एक्झिटच नाहीये ना, तुमच्या
आणि तुम्ही याच्यात
मग काय करणार?
गावाची रचनाच तशी आहे ना.
मग काय
आणि तुम्ही तुम्ही जे
दोन मिनिटं, पहिले पहिली गोष्ट आम्ही आमचा रस्त्याचा विषय, आपण पहिले रस्त्याबद्दल बोलायचं का तुम्हाला
फायदा त्या
बरं, रस्त्यावर
बाकीचे रस्ता
नाही, रस्ता
मला सांगा
आपला स्टार्ट करायचा आहे ना.
आम्ही आजपासून नाही केला,
रस्त्याबद्दल.
पण नालीचाही प्रश्न येते ना पुढे.
पहिलेपासून आम्ही सांगितलं की रस्ता करा.
आणि नालीच्या पद्धतीची बनवून द्या की जेणेकरून आउटलेट गेलं पाहिजे बाहेर.
ठीक आहे, आपण नालीचा विषय करू. नालीचा मुद्दा नाही का, नालीचा विषय आम्ही इथे पाणी येत होतं ना, इथून आम्ही खाली इकडे जाऊन पाहिलं रेल्वेच्या इकडे तीन चारशे मीटरला एक रेल्वेचं थोडस हे आहे, काही पाईप आहेत आणि इकडे पण आहेत वाटतं, पण रेल्वेच्या याला आपण नाही जाऊ शकत.
नाही, ते तिकडे नाही, पुढचा विषय नाही म्हणत ना आम्ही.
ऐका ऐका बाबा, तुम्ही ऐकून तर घ्या ना आमचं, अहो ऐकून तर घ्या ना पूर्ण हा विषय.
आमच्या गावातलं पाणी
तुम्ही जे पाण्याचं म्हणताय ना ते पा
पण दोन्ही गोष्टी आहे ना. आमच्या अंगावर काय पाहिजे त्या कसं नाही, पाणी पाणी पास झालं गावातलं नाही पुढे तर कुठं पाणी कुठं थांबा.
थांबा थांबा, बरोबर आहे, बरोबर आहे. हा,
माझ्या घराच्या पुढं थांबून आहे.
अहो दोन मिनिटं,
तुम्ही आता चला म्हटलं, मी दाखवून देतो, पाणी थांबून आहे तिथे
अहो पहिले काय होतं इथे तेच,
जात होतो.
काहीच
अहो मी तेच सांगतोय
चांगलं होतं,
कोणाच्या घरात पाणी
ना,
चांगलं होतं, काही त्या नाली केल्यानंतर त्रास झाला.
जात, काहीच चांगला होता, काय कोणाच्या घरात पाणी जात नव्हता ते.
आता एक निवड झाल्या होत नाही ना.
दोन मिनिटं, अहो काका ऐकून घ्या.
नाली बरोबर झाली पाहिजे, रोडही बरोबर झाला पाहिजे. दोन्ही गोष्टी सगळ्या महत्वाच्या आहेत एकाला धरून.
बोलू का आता?
एकदा
ऐकून घ्या का तुम्ही?
आता कोणीच बोलणार नाही.
ऐकून घ्या. आम्ही हे पाण्याचा विषय, पाण्यासाठी पाणी इकडे काढता येते का, पाण्यासाठी तिकडे गेलो होतो. ऐका, इकडे रेल्वेचा छोटा पाईप आहे, त्याच्यामुळे ते रेल्वेला न विचारता तिथं काही करता येत नाही म्हणून, आणि इकडे पण गेलो होतो. त्याच्यामुळे नालीचं आम्ही सध्या थांबवलेलं आहे. पहिले यावर्षी आपण रोड करून घेऊ, म्हणजे तुमचा रोडचा विषय मिटेल. आता रोड प्रायोरिटी ठेवायची ना. एक जण म्हणतो नाही ते माझं पाडलं, माहिती अधिकार टाकतात, माझं पाडलं आणि त्याचं का नाही पाडलं. इथपर्यंत जर विषय होत असेल तर आता काय, मी पहिले रोड पाहिजे का नाही दोन मिनिटं.
केलं तसं म्हणून हे बोलायला लागले.
आता आपल्याला रोड हवा आहे का नाही हवा आहे का? अतिक्रमण पाडायचं असेल तर त्याच विषयावर बोलू आपण, बंद करून अतिक्रमण पाडल्यावर चालू.
काका, रोड
तसं करायचंय का?
आम्ही ते सांगतो.
आपल्याला तसं करायचंय का?
काहीच नाही, फक्त रोडचं काम चालू
तसं करा. जर केलं तर किती दिवसात?
हे पहा, ते मला हातात आहे का? जाईल एखादा कोर्टात, तुम्हाला ते करायचंय का मला सांगा?
नाही, नाही.
तुम्हाला रोड पाहिजे ना? रोड करायचंय का?
अरे बरं ठीक आहे, तुम्ही रोड बनवा, तुम्ही रोड बनवा आणि बाकीच्या कारवाया किती तारखेपर्यंत करता एवढं सांगा.
त्याच्याबद्दल मी आता काही सांगू शकत नाही. तुम्हाला रोड बद्दल बोलायचं असेल तर चर्चा होईल. अतिक्रमणाची चर्चा हे आमच्या हातात नाहीये सगळं.
वीस मीटर रोडसाठी तुमच्यापाशी जागा अवेलेबल आहे.
आम्ही जेवढ्या अवेलेबल जी जागा आहे, जर कमी असेल तिथं कमी झालं तर कमी करू.
मग सारखी करा मग.
हा? ठीक आहे.
मग सारखी करा.
आम्ही आता दोन मिनिटं.
जिथं कमी असेल.
एकदा पूर्ण या रोडचा दिशा दिशादर्शक नकाशा तयार करा. आम्ही त्याची माहिती मागितली, तोही नकाशा नाही दिला. तुम्ही सरळ अ, पत्रात सरळ सरळ दिलं की अ, सहाशे सतरा मीटर बाय साडेसात साडेसात मीटरच्या दोन लेनचा विषय केला.
बरं,
की हे करत असताना याचा आधार काय घेतला हे तर कमी अरे रोड जो तुम्ही जे रुंदी बनवत आहे त्याचा काय आधार आहे तुमच्याजवळ, तो तर घ्या.
आता दोन मिनिटं. आता हे बघ काय झालं काय, तुम्ही आज रोड करायसाठी बसलाय का माझ्या या प्रश्नांच्या उत्तरासाठी बसलाय?
हो ना, रोड नाही, नाही, तुम्ही म्हणताय ना आम्ही बसलो.
सर, उत्तर बी लागेल. उत्तर बी लागेल.
नंतर बसू. तुम्हाला आता रोड बद्दल बोलायचं, आपण रोड चालू मी आता- तसं पण नाही होणार.
नाही, त्याचे उत्तर तुम्ही म्हणाल का आम्ही जसं म्हणू करू तसं तसं बी होणार नाही. तसं बी होणार नाही.
या प्रश्नाचं उत्तर
हा, का तुम्हाला पाहिजे का? उपकार नाही करत सर तुम्ही.
कोणी
तुम्हाला पाहिजे का म्हणून तुम्ही शब्द वापरता. तुम्हाला रोड पाहिजे का? उपकार नाही करत का तुम्ही आमच्यावर? तुम्ही उपकार नाही करत सर तुम्ही.
या भाषेत बोलत असेल
हे भाषा नाही वापरू तुम्हाला रोड पाहिजे का म्हणून? हे द्यायची सर तुम्हाला रोड. उपकार करता का तुम्ही?
दोन मिनिट. या
उपकार करता का सर तुम्ही? मला सांगा, तुमची भाषा आहे का तुम्हाला रोड पाहिजे का म्हणून? आम्ही तेच सांगतो का रोड पाहिजे.
अतिक्रमणाचं पहिले म्हणताय ना.
पण सर, लँग्वेज कशी आहे तुमची?
अशी
ती जागा द्यायला तयार आहे.
एका वेळेस मी आता कोणा कोणाशी बोलू सांगा?
ती जागा द्यायला तयार आहोत आम्ही. अतिक्रमणाचा विषय आम्ही सोडतो ना इकडून, जाऊ द्या ना आमच्यापासून, येऊ द्या ना इकडे, तिथपर्यंत पूर्ण क्लिअर आहे.
काढायच्या वेळेस येतात सर्व.
अजित देतो ना आम्ही जागा.
अहो, मी काय सांगतो भाऊ, रोड बद्दल बोलायला आलो.
एक सेकंद, एक सेकंद, एक सेकंद, मला बोलू देता का?
तुम्ही तुम्ही उभे राहा.
अधिकारी थोडेसे वेगळ्या ट्रॅकनं नेत आहे तुम्हाला. तुम्हाला तुमचं आंदोलन यशस्वी करायचं का नाही करायचं?
करत आहे आंदोलन यशस्वी करा.
आम्हाला पहिल्यांदा रस्ता करून द्या, कधी करता हे सांगा.
आणि नाली नंतर त्याच्यासोबत बरोबर
नाही, नाही, ऐका ना, एक एक
पहिले जाऊ द्या ना.
एक एक. आता हा रस्ता किती मीटरचा आहे साहेब?
साडेसात साडेसात.
आता किती आहे?
थांब ना रे.
किती मीटरचा आहे?
सध्या स्थितीत वीस मीटर पर्यंतची आहे काही जागेवरती, काही जागेवरती जास्त भेटते.
साडेसात साडेसात पंधरा, दोन मीटरचा डिवायडर गेला तुमचा, सतरा मीटर गेला. सतरा मीटर जागा अवेलेबल आहे तुमच्याकडे. सतरा मीटर जागा अवेलेबल आहे, सतरा मीटर मध्ये काम करा. त्याच्यानंतर ते गट्टूसाठी जागा वाचल किंवा नाही वाचल ते नंतर पाहू.
पहिले.